जय भीम, जय संविधान, जय भटके. 26 जानेवारी 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन आपण परवा दिवशी साजरा करणार आहोत. त्याच्या पूर्वसंध्येला या भारतातील प्रजासत्ताक दिनानिमित्त या देशातील भटके विमुक्त समाजाचं वास्तव आणि स्थान काय आहे या संदर्भात आपल्या सगळ्यांच्या पुढं काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी मांडू इच्छितो. मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण हिराबाई जाधव, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. मी कोल्हाटी समाजातला असून गेली 35 वर्षापासून इथल्या भटकीमुक्त समाजाबरोबर, आदिवासी समाजासोबत, त्याचबरोबर दलित, ओबीसी, अल्पसंख्याक समाजासोबत या ठिकाणी काम करतो. खरं तर ह्या देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाले. या 76 वर्षामध्ये इथल्या भटकीमुक्त समाजाचं वास्तव काय आहे, काय परिस्थिती आहे, हे खरं तर जगाच्या समोर, लोकांच्या समोर गेली पाहिजे. जो तिरंगा फडकवला जातो तो तिरंगा फडकविण्यासाठी इथल्या इतर स्वातंत्र्य सैनिकासारखंच इथल्या देशामध्ये भटकीमुक्त समाजातल्या अनेक लोकांनी हा तिरंगा फडकविण्यासाठी इंग्रजांच्या विरोधामध्ये अनेक बंड केले. इंग्रजांना ह्या देशातून हुसकून लावण्यासाठी, पळवून लावण्यासाठी अनेक वेळेस त्यांच्यासोबत संघर्ष केला. ह्या देशामध्ये बाकीचे जसे उठाव आहेत इंग्रजांच्या विरोधामध्ये, तसेच भटकीमुक्त समाजातले सुद्धा काही भटकीमुक्तातल्या लोकांनी सुद्धा उठाव केल्याचे उदाहरण आहे. त्यापैकी रामोशाचं एक बंड आहे, भिलाचं एक बंड आहे. देशात अनेक जसे बंड झाले इंग्रजांच्या विरोधामध्ये, तसं भटकीमुक्त समाजातल्या सुद्धा इंग्रजांनी ज्यांना सराईत गुन्हेगार म्हणून समजले गेले आहेत त्या जातीतल्या भटकीमुक्त समाजातल्या लोकांनी सुद्धा इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केल्याचं उदाहरण इतिहासामध्ये आहे. खरं तर इंग्रजांचं आणि भटकीमुक्ताचं कधी जमलंच नाही. इंग्रजांचे नियम, इंग्रजांचा कायदा इथल्या भटकीमुक्त समाजावर लादण्याचं काम इंग्रज करत होते, परंतु इथल्या भटकीमुक्त समाजातल्या लोकांनी त्यांचा कायदा आणि त्यांचे नियम सातत्याने झुगारून लावल्याचं उदाहरण आहे. ह्या दोघांचा सातत्याने होत असणारा संघर्ष, भटकीमुक्त आणि इंग्रजांचा, त्यामुळे इंग्रजांनी कंटाळून जाऊन इथल्या भटकीमुक्त समाजाला सराईत गुन्हेगार म्हणून असा कायदा तयार केला आणि त्या कायद्यानुसार सगळ्या भटकीमुक्तांना त्या कायद्यामध्ये बंद करण्यात आलं. आणि त्याप्रमाणे ह्या देशामध्ये जसे जनावरांचे कोंडाळे होते त्याच पद्धतीने माणसाचे सुद्धा कोंडाळे उभा करण्याचं काम केलं आहे. त्याला आपण सेटलमेंट म्हणतो. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी सेटलमेंट होते, त्यापैकी सोलापूर, बारामती, पुण्यामध्ये कोंढवा, श्रीरामपूरमध्ये होता या ठिकाणी सेटलमेंट, मुंबईला पण होता, त्याच्यानंतर काही उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी होतं, कोल्हापूरला होतं. वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जिथं जिथं इंग्रजांचं राज्य होतं त्या त्या ठिकाणी भटकीमुक्त समाजातले जी काही ह्या विरोध करणाऱ्या जाती आहेत, बंड करणाऱ्या जाती आहेत, यांना बंद करण्यासाठी सेटलमेंट त्या ठिकाणी उभं करण्यात आले होते. त्या सेटलमेंटचा अर्थ असा होता की ह्या भटकीमुक्तामधल्या ज्या गुन्हेगार जमाती आहेत त्यांना त्या ठिकाणी ठेवलं जायचं आणि सूर्य उदय झाल्यानंतर त्यांची हाजरी घेऊन त्यांना बाहेर सोडलं जायचं आणि सूर्यास्तानंतर त्या ठिकाणी हा समाज पुन्हा एकदा त्या सेटलमेंटमध्ये यायचा, त्यावेळेस देखील त्याची हाजरी घेतली जायची. त्या ठिकाणी ह्या सगळ्या कायद्यानुसार त्या ठिकाणी भटकीमुक्त समाजात अनेक लोकांना राहावं लागत होतं. परंतु ह्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही दिवसानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंना महाराष्ट्रातल्या काही भटकीमुक्त समाजातल्या जबाबदार कार्यकर्त्यांनी ही सगळी घटना जाऊन पंडित जवाहरलाल नेहरूंना महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या मार्फत त्या ठिकाणी जाऊन हा निरोप दिला की देशाला जरी स्वातंत्र्य मिळालं असलं तरी भटकीमुक्तातल्या अशा काही जाती आहेत की ज्या अजूनही त्या ठिकाणी त्या सेटलमेंटमध्ये आहेत. म्हणून संवाद झाल्यानंतर त्या ठिकाणी एक कायदा तयार करण्यात आला व त्यांना भटकीमुक्तांना त्या कायद्यातून मुक्त करण्यात आलं व त्या ठिकाणी सेटलमेंटमधून त्यांना मुक्त केल्याचं जाहीर करण्यात आलं. आणि त्या दिवसापासून ज्या दिवशी भटकीमुक्तांना मुक्त केलं, भटक्यांना विमुक्त शब्द आला, गुन्हेगारीतून विमुक्त करण्यात आलं, त्या जेलमधून विमुक्त करण्यात आलं व त्या ठिकाणी त्यांना 31 ऑगस्ट या रोजी त्यांना विमुक्त करण्यात आले, म्हणून 31 ऑगस्ट हा विमुक्त दिवस साजरा केला जातो.
महाराष्ट्रातील भटकेमुक्तामध्ये काम करणाऱ्या अनेक लेखकांनी खूप चांगल्या पद्धतीने भटकेमुक्त समाजावरती लिखाण केलेलं आहे. ह्या लिखाणाची दखल घेऊन राज्यांनी व केंद्राने या भटकेमुक्तांच्या विकासासाठी अनेक वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन पण केलं. भटकेमुक्तावरती ह्या देशामध्ये अनेक आयोग तयार झाले, परंतु हा जो समाज आहे, हे समाजाची ज्या पद्धतीने प्रगती व्हायला पाहिजे त्या पद्धतीने इथल्या व्यवस्थेच्या ह्या सगळ्या भेदभावामध्ये, ह्या उतरंडीमध्ये हा समाज आजही गावकोसाच्या बाहेर आहे. इथल्या व्यवस्थेमध्ये त्याला स्थान नाहीये, इथल्या गाववाड्यामध्ये त्याला स्थान नाहीये. आजही या समाजावरती जातीच्या धर्माच्या नावावरती आजही मोठे मोठे हल्ले होतात, अत्याचार होतात, सामूहिक बलात्कार होतात. कुठं जर चोरी झाली तर पोलीस येतात, अटक करतात, जेलमध्ये घेऊन जातात, त्यांना गोळीबार करून मारून टाकतात. अनेक भटकीमुक्त समाजातल्या लोकांचे जेलमध्ये मृत्यू झाल्याचे उदाहरण आहे. अनेक बाय बहिणीवरती सामूहिक बलात्कार झाले. हा भटकीमुक्त समाज अनेक वेगवेगळ्या भागामध्ये विभागला गेलेला आहे. काही भटकीमुक्तातले लोक कसरतीचा खेळ करतात, काही ठिकाणी प्राण्याला पुढं करून त्या ठिकाणी त्याच्यावर उपजीविका करतात, काही वनस्पतीची विक्री करून जडीबुटी दाखवून त्या ठिकाणी जीवन जगतात, काही लोक कलाकार आहेत. अशा वेगवेगळ्या भागामध्ये हा विभागलेला समाज, त्याची जीवनशैली, त्याचं जीवन जगणं हे सगळं परावलंबी होतं. आणि इथल्या फॉरेस्ट ऍक्टप्रमाणे इथल्या अनेक कायद्यांनी ह्या भटकीमुक्त समाजाचं जगण्याचं साधन काढून घेण्यात आलं. हा समाज आज पोरखा झालेला आहे. आज 76वा प्रजासत्ताक दिन साजरा होतोय. ज्या तिरंग्यासाठी आम्ही बळी गेलो, आमचं आयुष्य बर्बाद झालं, सातत्याने इंग्रजांच्या विरोधात संघर्ष केला, त्या इंग्रजांनी आमच्यावर सराईत गुन्हेगारीचा शिक्का मारला आणि इंग्रजांनी सांगितलं की भटकीमुक्त समाजामध्ये जन्मताच गुन्हेगार असतो. म्हणजे जन्माला माणूस आला की त्या ठिकाणी जशी जात येते तसं भटकीमुक्तांना त्या ठिकाणी हा गुन्हेगार म्हणून जन्माला आला असा त्याच्यावरती शिक्का ह्या ठिकाणी मारला जायचा. पण भटकीमुक्तामध्ये जन्मताच माणूस गुन्हेगार असतो असं या ठिकाणी संबोधलं गेलेलं आहे. खरं तर त्याची शिक्षा, इंग्रजांनी मारलेली शिक्षा, त्यांनी लावलेला कायदा, त्याचे आज बी 80 ते 50 ते 60% ठिकाणी त्या ठिकाणी आमच्यावरती अंमलबजावणी केली जाते. भयानक पद्धतीने त्या ठिकाणी आमचा छळ केला जातोय.
वर्षातून कितीतरी वेळेस भटकीमुक्तांचं हत्याकांड होतं. 7-7, 8-8 वर्षाच्या मुलावरती सुद्धा, मुलीवरती सुद्धा रेप होतो. ताज्या ताज्या घटना आहेत. 76 वर्ष जरी झाले असले, प्रजासत्ताक दिन उद्याचा साजरा होतोय, देशाला स्वातंत्र्य मिळून, तरी देखील इथल्या भटकीमुक्तांच्या वाट्याला ज्या पद्धतीने न्याय पाहिजे त्या पद्धतीने न्याय मिळत नाही. लोक चंद्रावर जाऊन घरे घ्यायला लागले, तिथं जागा घ्यायला लागले विकत, तिथं घराची बांधणीची चर्चा चालू आहे. लोक साता समुद्राच्या पलीकडे गेले, जग जवळ आले. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, प्रवासाच्या माध्यमातून, साधन सामुग्रीच्या माध्यमातून जग इतकं बदलतंय, परंतु आम्हाला भटकीमुक्तांना ज्या पद्धतीने ह्या देशामध्ये न्याय पाहिजे तो न्याय अजूनही मिळताना दिसत नाही. ह्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1.75 ते 2 कोटी समाज आहे. आज बी ह्या समाजावरती त्याच्या विकासासाठी, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी, परिवर्तन आणण्यासाठी ह्या ठिकाणी ज्या पद्धतीने सरकारकडे आराखडा पाहिजे त्या पद्धतीचा आराखडा नाही आहे. ह्या समाजाला बजेट नाही आहे. दिवसा ढवळ्या जनावरासारखं माणसाला मारलं जातं, तोडलं जातं, त्याचे घरं जाळले जातात, त्याच्यावरती सामूहिक बलात्कार केले जातात, एकाच वेळेस 5-5 माणसं मारले जातात, संशयावर मारले जातात. त्या लोकांना स्वतःच्या संरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसापासून कायद्याची मागणी आहे. ह्या देशातल्या सगळ्या आयोगाने प्रत्येक वेळेस उदाहरण सांगितलेलं की ह्या समाजाला संरक्षणाचा कायदा पाहिजे, पण एकाही सरकारने तो अजून संरक्षणाचा कायदा भटकेमुक्तांसाठी पास केला नाही. ह्यांच्यासाठी बजेट नाही, ह्यांची नेमकी लोकसंख्या नाही. गेली अनेक दिवसापासून प्रत्येक आयोग सांगतो देशातला की ह्यांची जनगणना झाली पाहिजे भटक्यांची, ह्यांना बजेट पाहिजे, ह्यांना संरक्षणाचा कायदा पाहिजे, ह्यांच्यासाठी कल्याणकारी योजनेचा एक वेगळ्या पद्धतीचे आखीव रेखीव आराखडा पाहिजे. पण काहीच नाही, आराखडा नाही, बजेट नाही, कायदा नाही, त्यांची लोकसंख्या सुद्धा नाही आहे. ह्या देशामध्ये दरवर्षी जनावरांची मोजणी केली जाते, पण ज्या भटक्यांनी ह्या देशाला तिरंगा फडकविण्यासाठी जीवाचं बलिदान केलं त्या समाजाची जनगणना मोजण्यासाठी इथलं सरकार उदासीन आहे. आतापर्यंत अनेक हत्याकांड झाली, त्यांना न्याय मिळत नाही. आज बी त्या भटकीमुक्तांना गाव नाही स्वतःचं. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या अनेक जमिनी, त्या जमिनी उद्योगपतींना दिल्या जातात, परंतु हा समाज जो भटकंती करतोय ह्याला पुरायला जागा नाही, जाळायला जागा नाही, ह्याला निवासाला जागा नाही. 74 वर्ष 76 वर्षानंतर सुद्धा हा समाज आजही भटकंती करतो. इंग्रजांच्या काळामध्ये पारतंत्र्यात सुद्धा भटकंती करत होता आणि स्वातंत्र्यामध्ये सुद्धा भटकंती करतोय.
शिक्षणापासून कोसो दूर आहे. आज बी महिलांवरती अत्याचार होतात, आज बी भेदभाव होतो, आज बी कुठेही चोरी झाली की पोलीस येतात, उचलून घेऊन जातात, मारहाण करतात. रात्री वस्तीवरती भल्या पहाटे 2 वाजता 3 वाजता कोम्बिंग ऑपरेशन करतात. त्याच्यामध्ये बारकाले चिले पिले महिला घाबरून पळतात, कोणाचा पाय मोडतो, कोणाचं डोकं फुटतं. ह्याच देशामध्ये स्वतःला जगण्यासाठी अनेक भटकीमुक्तामधल्या काही जाती एका माणसाला 2-2 3-3 नाव तयार करून पोलिसापासून बचाव करून जीवन जगतात. खरंच आमच्या या भटक्यांच्या पालावरती लोकशाहीचा जो प्रकाश आहे तो आलाय का? जर आला असेल तर आज देखील एखादा न्यायाचं आंदोलन केलं आम्ही तर त्या ठिकाणी आम्हाला मारलं जातं. माझ्यासमोरचे काही ताजे उदाहरण आहेत. या ठिकाणी नागपूरला नाथपंथी डवरी गोसावी समाजाचे लोक हनुमानाचं स्वरूप धारण करून गेले, राम झाले. लोकांनी चोर चोर म्हणून नागपूर सारख्या महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये त्यांच्या डोक्यामध्ये दगड टाकून ठेचून मारलं त्यांना. धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुक्यामध्ये राहीनपाड्यामध्ये काही आमच्या समाजाचे लोक, साधू लोक वेश परिधान करून त्या ठिकाणी भिक्षा मागत मागत गेले आणि पोरधऱ्यांची टोळी आली म्हणून त्यांना त्या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यातल्या लोकांनी पकडलं आणि ग्रामपंचायतमध्ये दरवाजे लावून त्यांना मारलं. मरत नव्हते तर शेवटी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालले. एकाच वेळेस 5 ते 7 माणसाला मारून टाकलं. धाराशिवमध्ये एका महिन्यामध्ये 6 आदिवासींची हत्या, 6 आदिवासी पारधी समाजाची फिर्याद दाखल केली म्हणून पुरावा नष्ट करण्यासाठी अंगावर गाड्या घातल्या. काय परिस्थिती आहे? माणसाने जगायचं का नाही? आम्ही काय परदेशातले आहोत का? आम्ही काय दुसऱ्या देशातले आहोत का? तुम्ही दुसऱ्या देशातल्या माणसाला भारतामध्ये आल्यानंतर त्याचा सन्मान करतात. दुसऱ्या देशातला एखादा पाहुणा जर आला तर त्याला किंमत देतात, त्याचं संरक्षण करतात, पोलीस खातं संरक्षण करतं त्याचं, मंत्रालय संरक्षण करतं, आमदार खासदार त्याचं संरक्षण करतात. आणि आम्ही ह्याच मातीमध्ये जन्माला आलोच, इथंच जन्माला आलो, आमच्या काही पिढ्या इथंच मेल्या, ह्याच भूमीमध्ये आमचं रक्त सांडले, हा तिरंगा फडकीत असताना, इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड करत असताना. म्हणजे आम्ही देशासाठी लढलो, आम्ही गुन्हेगार झालो. किती वाईट गोष्ट, किती परिस्थिती भयानक आहे.
काल परवा दिवशी परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी नावाचा वडार समाजाचा मुलगा, तरुण मुलगा, शिकलेला मुलगा, संविधानाच्या प्रतिमेची विटंबना झाली म्हणून आंदोलन केलं भारतीय संविधानाचं, तर त्या ठिकाणी त्या गावामध्ये माती फिरून ती केलेली घटना आणि तो सोमनाथनी आवाज उठवला आणि बाकीच्यांनी आवाज उठवला म्हणून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्याच्यामध्ये सोमनाथला गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकलं आणि त्या झालेल्या मारहाणीमध्ये सोमनाथसारख्या एका तरुण कार्यकर्त्याचा, संविधानाचं संरक्षण करणाऱ्या कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी जेलमध्ये मृत्यू झाला आणि तो मृत्यू फक्त पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्याचे पुरावे आहेत. बऱ्याचशा पोलीस स्टेशनमध्ये भटकीमुक्तांचा अनेक मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाले. काय आहे देशामध्ये? 26 जानेवारी उद्या साजरी होणार आहे. त्याच महिन्यामध्ये ह्या मुलांची, आमच्या भटक्यांची हत्या होती. राजगुरुनगरचं गाव आहे, राजगुरुनगर एक तालुका आहे पुणे जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणी 7 आणि 8 वर्षाच्या एक जोशी समाजाचे दोन लेकरं, त्या लेकरावरती सामूहिक बलात्कार केला त्या ठिकाणी आणि मारून टाकण्यात आलं. आम्ही माणसं नाहीत का? भयानक वास्तव आहे. त्यामुळं आम्ही अजूनही ह्या व्यवस्थेचे बळी आहोत. आम्ही जरी देशासाठी लढलो असलो तरी पण आम्ही बळी आहोत, आम्ही भटके आहोत, आम्ही गावकोसाच्या बाहेर आहोत. परंतु आनंद एक गोष्टीचा वाटतो, भारतीय संविधानाने दिलेला जो आम्हाला अधिकार आहे, जो जगण्याचा अधिकार दिला, स्वातंत्र्याचा अधिकार दिला, भारतीय संविधान जर नसतं तर अनेक दिवस ह्या भटकीमुक्तांना जनावरापेक्षा भयानक वागणूक मिळाली असती. संविधानामुळे तरी आज माणसात आलो, बोलण्याचा अधिकार मिळाला, फिरण्याचा अधिकार मिळाला, न्याय मागण्याचा अधिकार मिळाला, सरकारी दरबारी जाऊन त्याचा दरवाजा वाजवण्याचा अधिकार मिळाला. जरी अधिकार नाही मिळाला वा न्याय नाही मिळाला तरी रस्त्यावर नेऊन भांडण्याचा पण अधिकार आम्हाला मिळाला आहे, तो भारतीय संविधानाने मिळाला आहे. वास्तव भयानक आहे. आजही भटकमुक्त त्यांच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी रस्त्यावरची लढाई लढताना दिसतोय. आजही न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे, सातत्याने संघर्ष करतोय. पारतंत्र्यात संघर्ष इंग्रजांसोबत केला आणि स्वातंत्र्यामध्ये संघर्ष आज जीवन जगण्यासाठी, स्वाभिमानासाठी, त्यांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी लढावा लागतंय. म्हणून मी सांगतो या ठिकाणी, भटका विमुक्त हा समाज आजही उपेक्षित आहे, आजही न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे.
आजही संशयाच्या भोवऱ्यामध्ये जीवन जगत आहे. अजूनही ज्या पद्धतीने शासनाने भटकीमुक्ताकडे ज्या पद्धतीने डोळसपणे ज्या पद्धतीने बघायला पाहिजे, हे आमचेच लेकरं आहोत, हे आमच्याच भूमीमध्ये जन्मलेले आहोत, ह्या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये ह्या समाजाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, सहभाग आहे देशमुक्ती करण्यासाठी, हे अजून त्यांच्या ओठावरती येत नाहीये. याचं दुर्दैव आमच्यासारख्या सामाजिक चळवळीमध्ये काम करण्या कार्यकर्त्याला वाटतंय. म्हणून ह्या ठिकाणी आमचं काय स्थान आहे हे अनेक वेगवेगळ्या प्रसंगातून, घटनेतून आम्हाला दिसून येते. ज्या पद्धतीने भटकीमुक्तांना इथं सन्मानाचं स्थान पाहिजे ते स्थान अजूनही ह्या देशामध्ये आम्हाला मिळत नाहीये. याचं दुःख, याचं वेदना, याचं लस हे आमच्या मनामध्ये सातत्याने दिसून येते. ह्या ठिकाणी मी अपेक्षा बाळगतो, ह्या राज्यकर्त्यांना अपेक्षा बाळगतो की उद्या 76वा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे, ह्या दिनानिमित्त तरी इथल्या राज्यकर्त्यांना आमच्या भटकेमुक्तांची माया येवो आणि हा बी समाज आपलाच एक घटक आहे, आपलेच भाऊबंद आहेत, आपल्या देशातलेच आहेत, असं त्यांना चांगली बुद्धी सुचो व या ठिकाणी या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी काहीतरी चांगल्या पद्धतीचा आराखडा करून आम्हाला शिक्षण, आरोग्य, निवास, उपजीविकेचे साधनं, संरक्षण यासाठी आम्हाला न्याय मिळेल, भारतीय संविधानाने दिलेले अधिकार मिळतील, राजकीय अधिकार मिळतील, अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. आणि आम्ही दुःखी जरी असलो, आम्हाला वेदना जरी होत असल्या, आम्हाला ह्या महाराष्ट्रातील लोक उपेक्षित जरी समजत असले तरी देखील आम्ही ह्या देशातून इंग्रज गेला आम्हाला आनंद वाटतोय. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संविधान आहे त्या संविधानामुळं आम्हाला इंग्रजांच्या झेंड्याला सॅल्यूट करायची जी पाळी येत होती ती गुलामी संपलेली आहे. आणि ह्या ठिकाणी भारतीय संविधानाने दिलेला जो तिरंगा झेंडा आहे त्या तिरंगा झेंड्याला सलामी करण्याचा अधिकार आम्ही जरी उघडे नागडे जरी असलो तर हरकत नाही, आम्ही जरी उपाशी असलो तरी हरकत नाही, आम्ही पालात राहत असलो तरी हरकत नाही, आम्हाला गाव जरी नसलं तरी आम्हाला हरकत नाही, परंतु तिरंगा आणि संविधान याला सलाम करण्याचा, सॅल्यूट मारण्याचा अधिकार ह्या ठिकाणी आम्हाला मिळतोय, तो भारतीय संविधानाने मिळतोय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पुन्हा एकदा मी विनंती करतो राज्यकर्त्यांना की आम्हाला माणूस म्हणून जगू द्या, आम्हाला सन्मान द्या, आम्हाला मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी संधी उपलब्ध करून द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.